लोकशाहीमध्ये अधिकारी आणि मंत्री ही रथाची दोन चाखा आहेत आणि लोकशाहीमध्ये लोकनियुक्त पदाधिकाऱ्यांच्याकडनं आणि सरकारकडून लोकांच्या अपेक्षा असतात आणि त्या अपेक्षेच्या अनुरूपच आपण जर का रूल्स ऑफ बिझनेस बघितले किंवा सर्विस रूल बघितले तर अनेक वेळेला मंत्री अधिकारी वर्गांना सूचना देत असतात पण त्या सूचना जर का आपण व्हिडिओ नीट पाहिला असेल तर एक तर दादांची एक शैली आहे त्यांचा तो एक आवाज आहे त्यामुळे त्यांचा आवाज म्हणजे ते काय ओरडत आहेत असं जर काय कोणी अनुमान काढत असेल तर मग गेल्या चाळीस वर्षात दादा कोणाला कळले नाही असं दुर्दैवाने मला म्हणायला लागेल त्यांचा स्वाभाविक आवाज आहे असा आम्ही जरी बसलो तरी ते त्याच दोनमध्ये बोलतात त्याचा अर्थ ते काय आहेत असं काय मारत नाही उलट हल्ली हसायला लागले तर तुम्ही म्हणता दादा तुम्ही का हसता असे अनेक वेळेला प्रश्न पत्रकार परिषदेमध्ये विचारलेले मी ऐकलेलं मी ती माहिती ग्राउंड लेवलला घेण्याचा प्रयत्न केला तर त्याच्यातून एका गावाकडे वाड्या वर्ष्याकडे जाणारा रस्ता तिथे दूध उत्पादक शेतकरी किंवा खराब झालेले रस्ते तिथून मोठ्या प्रमाणावरती काम करायचं होतं कामाची मंजुरीसुद्धा मिळालेली होती त्याच्यातला मोरूम उतरून खड्डे टाकण्याचं काम त्या रोडवरती चालू झालेलं होतं वर्क ऑर्डरसुद्धा देण्यात आली होती आता काहीतरी माहिती मिळाली असेल म्हणून अधिकारी तिथे गेले असतील तर त्याच्यात बिलकुल चूक नाही अधिकाऱ्यांचं ते, ते काम आहे अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी जाणं याच्यातही दुमत असलेलं कारण आहे आता त्याच्यामध्ये तो फोन लागला तो एक तर खरा फोन स्पीकर फोन रेकॉर्ड होणं हे सुद्धा किती उचित आहे हे सुद्धा काहीतरी समजून घेणं आवश्यक लागेलच एक आता सांगतात मी उपमुख्यमंत्री बोलतो आहे कदाचित ते अधिकारी महिला अधिकारी आहेत चांगल्या आहेत कारण त्या डायरेक्ट आय पी एस आहेत त्यामुळे त्यांना निश्चितच सर्व्हिस आणि सर्व्हिस पूर्णपणाचं अवगत असेल कारण त्यांना एक चांगल्या पिक्चर ट्रेनिंग मिळत असतं ठीक आहे त्याच्यामध्ये तो फोन स्पीकर फोनमध्ये वगैरे वगैरे कार्यकर्त्यांनी लावून दिला दादा तेवढं सांगतात की बाबा एक सार्वजनिक काम आहे आपण जर का बघितलं तर अयोग्य कामासाठी ते आहेत असं त्याच्यामध्ये कुठे नाही आपल्यालाही आपणही माहिती घ्यावी दादा सांगतायत ते सार्वजनिक काम की ज्या ठिकाणी चिखल पडलेला जिथे दूध उत्पादक आणि शेतकरी ज्या ठिकाणी जात असतात ते काम चालू आहे आता अनेक वेळा रस्त्याचं काम चालू असताना ग्रामीण भागामध्ये मुरूम बाजूला तो चाकला जात असतो आता त्याच्यामध्ये त्याची रॉयल्टी वगैरे हा एक दुसरा भाग असतो आता अनेक वेळेला अशी काही तातडीची कामं असतात की ती प्रक्रिया करेपर्यंत काम सुरू करणं जनतेचा एक आक्रोश असतो त्याच्यातून होत असतो आता राहता राहिला फोन आपण जर काय पाहिलं तर अधिकारी त्या आहेत तपशीलवार आपण ऐकलं तर एक बघा दादांचा मोठेपणा आहे की दादा त्यांचा नंबर आहेत खरं तर अपेक्षा अशी होऊ शकते कारण मी पण पंधरा वर्ष मंत्री म्हणून काम केले अधिकारी म्हणू शकले असते मी आपल्या ऑफिसला आप फोन लावते आणि आपल्याजवळ बोलते असंही होऊ शकतं बाजू दोन्ही आहेत ज्या आय पी एस अधिकारी आहेत की ज्या पहिल्यांदा गेल्या आहेत त्यांच्याबद्दलचा पूर्णपणाचा आधार ठेवून मी या ठिकाणी बोलतो आहे की त्या असेही म्हणू शकले असतं की मी आपल्या कार्यालयाला फोन करून आपल्याशी संपर्क करते याच्याऐवजी दादा त्यांच्याकडे नंबर मागतात दादा नंबर घेतात आणि दादा त्या नंबरवरती सुद्धा फोन करतात आता हे सगळं जे काही काम आहे हे सार्वजनिक काम आहे एका व्यक्तिगत काम नाही की कोणाला याच्यातून करा कोणाला त्याच्यातून करा आता टीका टिप्पणी असा आहे की एखाद्याचे प्रश्न किंवा असा एखादा प्रसंग उद्भवला तर तिथं निराकरण करणं ही एक दादांची काम करण्याची एक विलक्षण हातोटी आहे मी काही डिफेंड करत नाही मला डिफेंड करण्याचं काही कारण नाही पण वस्तुतिथी तर सर्वांच्याकडे जाणं अत्यंत आवश्यकच आहे आणि आपणही त्याचं अवलोकन करावं की नेमकं काय तिथली परिस्थिती आहे ती म्हणून या गोष्टीची फारशी चर्चा करण्यापेक्षा त्याच्यातून योग्य तो आहे जो नोध बोध का असेल तो घ्यावा आणि त्याचा मार्ग निघावा संपवा विषय कसली शिस्त ह्याच्यात बेशिस्त काय मला विरोधकांना सवाल विचारत आहे काय ह्याच्यात नेमकं काय त्यांच्या दृष्टीने काय एक अधिकाऱ्याला फोन करणं जसं आपण म्हणाला तर अधिकाराला फोन करणं आमचं कामच आहे ना मग जनतेचे प्रश्न कसे सुटणार आहेत अधिकाऱ्याला काय विरोधी पक्षाची माणसं आमदार काय फोन आहे काय करत करतात ना फोन आपणही अनेक वेळेला पाहतात की आम्ही ज्या वेळेला जनता दरबार भरवत असतो मग जनता दरबारमधून अधिकाराने फोन जाताना आपण बघतो ना मग नाहीतर मग जनता दरबारचा अर्थ तरी नेमका काय ते तरी मला कळू द्या जनता दरबारचा अर्थ असा की जनतेचे प्रश्न सुटले गेले पाहिजेत की जे आज प्रशासकीय फितीमध्ये अडकलेले आहेत ते प्रश्न सुटत नाहीत म्हणून कारण का मांडायला जनता मंत्र्यांकडे असते येत असते आणि लोकप्रतिनिधींचं कर्तव्य आहे जनतेच्या रखडलेल्या प्रश्नाला तात्काळ पद्धतीचा प्रतिसाद देऊन निपटारा करणं हे आम्हाला सर्व लोकप्रतिनिधींचं कर्तव्य आहे सर्व राजकीय पक्षांचं ह्याच्यात काय वेगळं वाटण्याचं काही कारण नाही मी आज त्या बाबतीमध्ये काही बोलू इच्छित नाही परंतु माझा असं वाटतं की माझ्या दृष्टीने जेवढी महत्वाची माहिती होती प्रदेशाध्यक्ष म्हणून जे मला सांगायचं होतं मी दादांना गेले चाळीस वर्ष जे ओळखतो आहे दादांचा स्वभाव किंवा जे कण म्हटलं जातं याच्यात बिलकुल दमदाटी वगैरे नाही आपण ऐका नॉर्मल कोर्समध्ये सुद्धा दादांचा तो आवाजच तसा आहे नॅचरल पण आता त्याच्यातून काही जणांना दादांच्या बद्दलचा द्वेष आकस आहे त्यांनी काही वेगळी मांडणी काढण्याचा प्रयत्न केला तर त्याला काय आपण काय करू शकत नाही दादांनी त्यानंतर संवाद साधला मला माहित नाही आता हा विषय संपलेला आहे